त्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी आमची सुद्धा आग्रही भूमिका ही पोलिसांकडे असते. मी आल्यावरच पोलिसांना विचारलं, गुन्हा किती वाजता दाखल झाला, किती वाजता पालक आले, ज्याच्यावरती नेहमी सगळ्यात पहिल्यांदा आक्षेप असतो. पोलिसांनी सगळी माहिती दिलेली आहे, तुमच्याकडे ती माहिती आहे म्हणून मी रिपीट करत नाही. एक तासामध्ये गुन्हा नोंदवला गेला आणि नंतर पुढच्या पोलिसांना मिळणाऱ्या धागेदोऱ्यानुसार काही तासांमध्ये ताबडतोब त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यात आलं आणि त्यांना अटक झाली आणि त्यांच्यावरती कारवाई झाली. मी पुन्हा एकदा तुम्हाला हेच सांगते, हा सामाजिक प्रश्न आहे, अतिशय गंभीर आहे आमच्यासाठी, अतिशय महत्त्वपूर्ण आहे आमच्यासाठी, अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे की आपल्या राज्यातल्या बहिणी आणि त्यांच्या मुली सुरक्षित राहाव्या याच्यासाठी सरकार सुद्धा काम करते. मुख्यमंत्री स्वतः या विषयावरती सतत लक्ष ठेवून आहेत, पोलिसांना सूचना देत आहेत आणि त्यामुळे असे कितीही सर्टिफिकेटवाले असले, त्यांच्या मागे कितीही मोठा बाप असला तरी सगळ्यांचा मोठा बाप देवा भाऊ या राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि बहिणींच्या आणि त्यांच्या मुलींच्या संरक्षणामध्ये आमचा देवाभाऊ कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी गय कोणाची केली जाणार नाही. कोणी कितीही मोठं असू दे, त्याला गाडल्याशिवाय, या विकृतीला गाडल्याशिवाय देवाभाऊ गप्प बसणार नाही, हा आमच्या सगळ्या बहिणींना विश्वास आहे.
मनोरुग्णचं जे.